नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. पोलीस ठाणे म्हटले की डोळ्यासमोर उभे राहते गुन्हेगारी आणि कायद्याचे कठोर वातावरण. पण धुळे तालुका पोलीस ठाण्यात नुकतेच एक असे दृश्य दिसले ज्याने सर्वांचेच मन हेलावून टाकले. धुळे येथील संस्कार अनाथ मतिमंद शाळेतील विशेष मुलींनी पोलीस ठाण्यात येऊन पोलीस निरीक्षक धनंजय पाटील यांच्यासह सर्व कर्मचाऱ्यांच्या मनगटावर राखी बांधली.
नमस्कार, मी PI Dhananjay Patil, Dhule taluka police station. आज रक्षाबंधन निमित्त मोराणे येथील श्री संस्कार मतिमंद मुलींची शाळा येथील प्राध्यापक वाघ सर, त्यांचं स्टाफ आणि तेथील मुली यांनी आम्हाला आज राख्या बांधून एक रक्षाबंधनाचा सण साजरा केला आणि या बाबतीत आम्हाला अतिशय आनंद वाटत आहे. आणि तिथलं जे स्टाफ आणि जे आहेत सगळे शिक्षक मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीने त्या मुलींची काळजी घेत आहेत आणि संस्थेचं नाव अतिशय चांगलं असल्याचं मला कळालेलं आहे. लवकरच आम्ही त्यांना तिथं जाऊन भेटही देणार आहेत आणि समाजातील जागृत नागरिकांनी पण त्यांना जे योग्य होईल या पद्धतीने मदत या बाबतीत केली पाहिजे. कारण जे फिजिकली चॅलेंजेड जे मुलं मुली मिळतात त्यांना CWCकडे हजर करून त्यांच्यामार्फत इथे आपल्याला दाखल करता येऊ शकतं. बऱ्याच लोकांना याची जाणीव नसते आणि ही जाणीव अवेअरनेस हा वाढला पाहिजे आणि चांगल्या पद्धतीने त्यांच्या पुढच्या शिक्षणाची, पालनपोषणाची जबाबदारी जी संस्थेने घेतलेली आहे त्याप्रमाणे चांगलं काम एक त्या नागरिकांकडून पण झालं पाहिजे ही सदिच्छा व्यक्त करतो. आणि आम्हाला जे राख्या बांधून त्यांनी एक सण साजरा केला बद्दल शाळेच्या प्राध्यापक वर्गाचे आणि विद्यार्थिनींचे मी आभार मानतो.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.